तुम्ही सपोर्ट करता आणि आता विरोध करता, हे बी चुकीचं आहे. म्हणून मला म्हणायचं आहे की हे आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि झालेली चूक दुरुस्त केली पाहिजे. आपण दुरुस्त करू शकतो झालेली चूक, आपण जनआंदोलन पेटवू शकतो. आम्ही जसं 6 महिन्यापासून रस्त्यावर काम करतोय, तसं आता NDA, आपल्या विरोधी पक्ष म्हणून तीन महत्वाचे पक्ष आहेत महाराष्ट्रामध्ये, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी आणि शिवसेना. यांनी जर रस्त्यावर उतरायचं जर काम केलं तर तुम्हाला सांगतो, काही उशीर लागणार नाही हे विधेयक रद्द करायला. आजच मी सांगतो, त्याचं उदाहरण देतो मी तुम्हाला. भाषेच्या प्रश्नावर महाराष्ट्रामध्ये फडणवीस हिंदी भाषा लादू शकत प्रयत्न केला, त्यांनी GR सुद्धा काढलेला होता, परंतु उद्धवजी ठाकरे आणि मनसेचे नेते राज ठाकरे या दोघांनी जेव्हा मेळावा घ्यायचं ठरवलं आणि एक मुंबईमध्ये जनआंदोलन सुरू झालं, तेव्हा ह्या पक्षाला, ह्या भाजप सरकारला ते हा जनआंदोलनाचा आक्रोश आहे, ही जनआंदोलनाची ताकद आहे. एखादी जर विचार मराठी भाषा ठीक आहे ना, आमचं शिक्षण खरं पाहिलं असता त्या राष्ट्रीय जे धोरण आहे, नवीन शिक्षण धोरण, नवीन शिक्षण धोरणामध्ये मातृभाषेमध्ये शिक्षण द्या असं सांगितलेलं आहे. त्याचं कारण आहे, आज मुंबईमध्ये 30 ते 35% लोक हिंदी भाषिक आहेत, 40%. त्याच्याबद्दल जो प्रचार केला तो प्रचार होता की नक्षल अर्बन, की शहरी जे नक्षलवादी आहेत या नक्षलवाद्यांना बंदोबस्त करण्यासाठी, आणि ते कायदे असताना सुद्धा आणखी एक कायदा आणण्याचं कारण काय, याच्या मागचं कारण मीमांसा सुद्धा आपण केली पाहिजे. मला या ठिकाणी सांगायचं आहे, जो प्रचार
माणसाला एकत्र करण्याचे काम महाविकास आघाडीच्या धोरणाला धरून आपल्याला भविष्यामध्ये
त्यांना मी विनंती करतो की त्यांनी जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भामध्ये दोन शब्द सांगावे.
हे जनआंदोलन आज जरी आपल्याला मर्यादित दिसत असलं,
जनविधायक कायदा याच्या पाठीमागची भूमिका अनेक अर्थाने वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही जे आज लोकशाहीमध्ये ये अधिकार आणि बोलण्याचा अधिकार आपल्याला त्या ठिकाणी राहणार नाही. मला आपल्याला